जिल्हा मजदूर सेनेचा विजय असो. आमचा हिशोब मिळाला पाहिजे. आमचा हिशोब आम्हाला मिळाला पाहिजे.
नगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर येथील videocon व सध्याची फोर्स अप्लायन्स कंपनीतील कामगारांच्या वतीनं कंपनी परिसरात ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलंय. कंपनीतील दीडशे ते दोनशे कामगारांचं मार्च दोन हजार अठरा पासूनची थकीत पगाराची देयकं मिळावीत म्हणून नगर जिल्हा मजदूर सेनेच्या वतीनं कंपनीसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. न्यायालयाचा निकाल लागूनही पगार न मिळाल्यानं कामगारांमध्ये संतप्त भावना आहेत. जोपर्यंत थकीत देयकं मिळत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही असा निर्धार कामगारांनी व्यक्त केला. याशिवाय देयकं न मिळाल्यास सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला.
मी विद्या पवार दोन दोन सत्याऐंशीपासून videocon मध्ये कार्यरत आहे. दोन मार्च दोन हजार अठरापासून आम्हाला पगार दिला नाही, त्यामुळे आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये केस दाखल केली. केसचा निकाल दोन हजार तेवीसमध्ये लागला. कामगारांकडून निकाल लागला. कोर्टाने ऑर्डर दिली की कामगारांची सगळी देणी देण्यात यावी, परंतु आम्हाला आत अद्याप एकही रुपया दिलेला नाही. आणि ह्या जागेची आता खरेदी झालेली आहे. खरेदी घेणाऱ्यांनी सांगितलं आम्ही तुमचे पैसे देऊन टाकू, पण अद्यापपर्यंत आम्हाला एक रुपया दिला नाही. जोपर्यंत आम्हाला पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जर कोणी आमचं जर म्हणणं मान्य नाही केलं तर आम्ही सगळे सामूहिक आत्मदहन करणार आहोत.
आप्पासाहेब पाटील, इथं कंपनीमध्ये माझी तीस वर्ष सर्व्हिस झालेली आहे आणि आमची जी काही कोर्टात केस चालू होती त्याच्यामध्ये कोर्टाने निकाल दिलेला आहे की ह्या कामगारांची सर्व देणी दिले देण्यात यावी, पण याच्यावरती काही निर्णय अजून झालेला नाही आहे. आणि ही ॲसेट जी ही जी मालमत्ता आहे ही कंप कंपनीने विक्रीस काढलेली आहे बँकेने, म्हणजे ज्या बँकेच्या ताब्यात होती त्यांनी, पण त्यांनी बी अजून आम्हाला काही निर्णय दिलेला नाही आहे. त्यामुळे हे सर्व कामगार इथं ठिय्या आंदोलन करत आहेत आणि यांची देणी त्वरित देण्यात यावी ही आमची मागणी आहे. ही जर मागणी मान्य नाही झाली तर क कर्मचारी जे आहेत सर्व कंपनीचे ते टोकाचा निर्णय घेऊ शकतात.
नगर जिल्हा मजदूर सेनेच्या माध्यमातून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले यांच्या नेतृत्वाखाली कामगारांनी आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनात विद्या पवार, आप्पासाहेब पाटील, मीना रोकडे, बिजली लांडे, सुनीता क्षीरसागर, रवींद्र कुदळे, पाराजी पानसंबळ, अनिल गादिया, लक्ष्मण लोखंडे, नितीन गांधी यांच्यासह अनेक कामगार सहभागी झालेत.